तुम्हाला माहिती आहे का रिअल लाईफमध्ये सायली जास्त श्रीमंत आहे की अर्जुन? चला तर जाणून घेऊया. ठरलं तर मग मालिकेतील अभिनेत्री जुई गडकरी ही गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. गेल्या अनेक वर्षापासून ती प्रेक्षकांच्या मनात आपल्या अभिनयाची छाप पाडत आहे. माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेत तिने सोनियाची भूमिका साकारली होती. तसंच तुझविण सख्या रे या मालिकेत तिने लावण्या हे नकारात्मक पात्र साकारलं होतं. दोन हजार दहापासून ती मनोरंजन विश्वात जोडली गेली आहे. सध्या ती ठरलं तर मग मालिकेतील सायली सुभेदाराचं पात्र साकारत आहे. चाहत्यांना सायलीचं पात्र प्रचंड आवडतं. दरम्यान सायली म्हणजे जुई गडकरी तिच्या नेटवर्थबद्दल बोलायला झालं तर सात कोटी ते नऊ कोटी असण्याची शक्यता आहे. Social media promotion, brand partnership, जाहिराती तसंच मालिकांबद्दलचं मानधन हे तिच्या उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुनबद्दल बोलायचं झालं तर अमितने दोन हजार दहा साली मन उधाण वाऱ्याचे मालिकेत सिद्धार्थचं पात्र साकारलं होतं. त्याकाळी त्याची भूमिका प्रचंड गाजली होती. या पात्रामुळे अमितला एक वेगळी ओळख मिळाली. दोन गुजराती, दोन मराठी, दोन हिंदी अशा सहा सिने अशा सहा मालिकांमध्ये त्याने काम केलेलं आहे. सध्या तो ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन सुभेदारचं पात्र आपल्याला साकारताना दिसतोय. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली हा त्याच्या नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर मनोरंजन विश्वात जास्तच ॲक्टिव्ह नसला तरी त्याचा बिझनेसशी संबंध आहे. अभिनयासोबतच तो मॉडेलिंग, जाहिरात, स्टेज प्रोजेक्टसुद्धा करतो. बिझनेस आणि ब्रँड कोलॅबरेशनमधून बरंच मानधन त्याला मिळतं. त्याच्याकडे जवळपास दहा कोटी ते बारा कोटीची संपत्ती आहे. ज्यामुळे जुई गडकरी आणि अमोद भान अमित भानुशाली यांच्यात सर्वात जास्त श्रीमंत कोण असं विचारलं तर जुई गडकरीपेक्षा अमित भानुशाली हा जास्त श्रीमंत आहे. तर तुम्हाला जुई आणि अमितमधून कोण आवडतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.